श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तेवीस एप्रिल रोजी आलेली आहे चैत्र पौर्णिमा आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत प्रभावी असा दोन दिव्यांचा अद्भुत उपाय बघणार आहोत. पहिल्या काळापासून हा उपाय भरपूर लोक करतात आणि त्याचा खूप चांगला फायदासुद्धा होतो. कसा करायचा आहे हा उपाय हेच आपण जाणून घेऊया. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. हा उपाय करत असताना तिकडे सूर्योदय होत असतानाच आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, पौर्णिमेच्या दिवशी लवकर उठून आपली आंघोळ झालेली असावी. त्याचबरोबर आपलं मुख्यद्वार आणि आपली देवपूजा या दोन ज्या गोष्टी आहेत त्यांची स्वच्छता म्हणा किंवा तिथे पूजा म्हणा, तर आपली ती सूर्योदयाच्या वेळी चालू पाहिजे. या वेळेतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. खूप उशिराने हा उपाय करायचा नाही. म्हणजे थोडक्यात काय की आपली देवपूजा करतो त्याच वेळेला आपल्याला हे दिवे लावायचे आहे, पण पौर्णिमेच्या दिवशी देवपूजा आपल्याला लवकर करायची आहे. म्हणजे सहा सव्वा सहाच्या दरम्यान आपण हा उपाय जो आहे तो करायचा आहे. काय करायचा आहे, दोन मातीचे दिवे घ्यायचे आहे, म्हणजे पंत्या घ्यायच्या आहेत आपल्याला दोन मातीच्या. त्याच्यामध्ये खोबरेल तेलामध्ये भिजवलेल्या दोन वाती घालायच्या आहे. एका दिव्यामध्ये एक अशा पद्धतीने, म्हणजे दोन वातींची मिळून एक वात आपण घालतो, तर तशा पद्धतीने आपल्याला वाती ज्या आहेत त्या खोबरेल तेलामध्ये भिजवून घालायच्या आहे आणि या दिव्यांमध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. लक्षात ठेवा, खोबरेल तेलामध्ये भिजवलेल्या वाती आणि दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अखंड अशा अकरा साबूत असे तांदूळ किंवा अक्षता ज्या आहेत त्या प्रत्येकी दिव्यामध्ये, म्हणजे एका दिव्यामध्ये अकरा टाकाल, दुसऱ्या दिव्यामध्ये अकरा टाकाल, अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा तयार करायचा आहे. याच्यामध्ये भीमसेनी कापूर जे आहे त्याचा एक एक तुकडा घालायचा आहे आणि एक अखंडित अशी संपूर्ण लवंग आपल्याला दिव्यामध्ये घालायची आहे. लक्षात आलं असेल, कापूर, तिळाचं तेल, त्याचबरोबर खोबऱ्यात भिजवलेल्या खोबरे तेलामध्ये भिजवलेल्या वाती आणि एक एक लवंग आणि अकरा अक्षदा असा एक दिवा तयार करा. एक दिवा जो आहे तो आपल्याला मुख्य द्वारावरती लावायचा आहे, एक दिवा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. तर अशा पद्धतीचा दिवा तयार करा. त्याचबरोबर दोन दिवे तयार होतील. एक दिवा आपल्या देवघराजवळ ठेवा, म्हणजे आपल्या जिथे आपलं देवघर आहे देवतांसमोर ठेवा, आणि एक दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्यद्वारावरती उजव्या बाजूला पूर्व दिशेला तोंड करून ठेवायचा आहे. दिव्याचं तोंड जे आहे ते पूर्व दिशेला होईल अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो अत्यंत प्रभावी आहे. दोन तीन पौर्णिमाच करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, शांती किंवा मग इतरही काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा तुमचे सॉल्व्ह होतील. जास्त वेळा हा उपाय करण्याची गरजसुद्धा पडणार नाही. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करत असताना जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करता तेव्हा मनोमन आपल्याला आपले इष्टदैवत जे आहे किंवा आपल्या देवघरातील जे दैवत आहेत, कुलदेवी, या सर्व देवतांना आपल्याला हीच प्रार्थना करायची आहे की आपल्या आयुष्यातील सर्व काही दुःख जे आहेत, त्रास जे आहेत ते दूर झालेले आहेत आणि ते त्यांच्या आशीर्वादाने होतात सुद्धा, परंतु आपण आपल्या मनामध्ये भावना अशी ठेवली पाहिजे की आपल्या आयुष्यातील सर्वच दुःख त्रास हे देवतेंच्या कृपेने दूर झालेले आहेत. मनामध्ये असं आणू नका की आमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहे, त्रास आहे, दूर झालेले आहेत अशी भावना आपल्याला आपल्या मनामध्ये आणायची आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य द्वार आहे तिथे तुम्ही जो दिवा लावत असाल तर तो लावण्याच्या अगोदर लक्षात ठेवा, आपल्याला मुख्यद्वार स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यावरती हळदीचं लेपन, त्याचबरोबर रांगोळी काढा आणि मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ करा. जेव्हा तुम्ही मुख्यद्वार स्व स्वच्छ करणार असाल त्यावेळी हळदीच्या पाण्याने त्याच्या आजूबाजूची जी जागा आहे ती पुसून घ्या, कारण हळदीच्या पाण्याने सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पवित्र होऊन जातात आणि माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते, तुमच्या घरामध्ये प्रवेश करते. तर अशा पद्धतीने आपल्याला येणारी जी चैत्र पौर्णिमा आहे त्या दिवशी हा उपाय सकाळी उठताच करायचा आहे. स्वच्छ आंघोळ झाल्यानंतरच हा उपाय करा. सूर्योदय तिकडे होत असेल आणि आपला हा उपाय जो आहे तो आपल्या घरामध्ये होत असेल, अशा पद्धतीने आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.